भरपूर बहिणींनी मला प्रश्न विचारला एक की आम्हाला जुलैचा हप्ता आला नाही आणि जुलैचा हप्ता आला नाही, आता ऑगस्टचा हप्ता सुरू होत आहे, तर मग आमचा जुलैचा हप्त्याचं काय झालं? हे बघा, हे स्पष्ट आहे की जुलैचा हप्ता तुम्हाला आलेला नसेल तर तुम्हाला जुलै प्लस ऑगस्ट या 2 महिन्याचे 3000 रुपये येऊन जातील. परंतु यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागणार आहे, कारण तुम्हाला जुलैचा हप्ता जरी आला नसेल तर ऑगस्टचा हप्ता पण येणार नाही. आता ऑगस्टचे 1500 रुपये आता सुरुवात होणार आहे आणि ते कधी होणार आहे ते पण सांगतो. जरी तुम्हाला जुलैचेच 1500 रुपये मिळाले नाही तर ऑगस्टचे पण 1500 रुपये मिळणार नाही. तुम्हाला एक काम करावं लागणार आहे बहिणींनो, ज्यांना जुलैचा हप्ता आला नाही त्यांनी बँकेत जा, बँकेत जाऊन आधार कार्ड घेऊन जा आणि तिथे सांगा की आमची KYC करून द्या. KYC म्हणजेच तुमचं आधार सीडिंग होईल, त्याच्यामध्ये आधार सीडिंग जे आहे, आधार सीडिंग, त्यामध्ये तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक केलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला जुलैचे आणि ऑगस्टचे पैसे मिळतील आणि ऑगस्टचा हप्ता जवळपास आता सुरू होणारच आहे.